नमस्कार, आज आपण बघणार आहोत बनाना ड्रायफ्रूट्स मिल्कशेक. आजची रेसिपी माझ्या मुलाची रेसिपी आहे. तुम्हाला थोडी जरी रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. रेसिपीला सुरुवात करूया. इथे मिक्सरचं मोठं भांडं लागणार आहे, मध लागणार आहे, इथे एक छोटं शेप लागणार आहे आणि इथे मी चार केळी घेतल्यात. आता हे अर्धा तासासाठी मी भिजत ठेवलेले ड्रायफ्रूट्स आहेत. दोन अंजीर, चार ते पाच बदाम, चार ते पाच काजू, पेंड खजूर घेतल्यात, ओली पेंड खजूर आहे. खजूर आपल्याला पाच ते सहा लागणार आहेत. हे सर्व आपल्याला वीस मिनिट भिजत ठेवायचे. खजूरमध्ये जे बी आहे तर ते काढून घ्यायचे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये केळी घालायची, तर याला कट करायचं. केळी आपल्याला कट करून घालायची किंवा कुस्करून घातली तरीही चालेल. शेप पण आपण बारीक तुकडे करून घालणार आहोत. शेप नसलं तरी चालेल, माझ्याकडे होतं म्हणून मी घातलंय. शेप घातलंय आणि आपल्याला याला पाण्यासहित घालायचंय. तर माझ्याकडे जो मध आहे तर तो घट्ट झालाय. मी इथे दीड चमचा मध घालते. आपल्याला यामध्ये साखर काहीच घालायचं नाही. तर तुम्हाला गोड किती आवडतं त्यानुसार मध घाला. जर मेल्ट झालेला मध असेल तर दोन ते अडीच चमचे मध घाला. दूध लागणार आहे आपल्याला मोठा एक ग्लास. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करा. यामध्ये तुम्हाला पिस्ता आवडत असेल तर पिस्ता पण घालू शकता. दूध घालायचं आणि याला आपल्याला मिक्सरला छान असं हे आपल्याला मिक्सरला दीड ते दोन मिनिट छान फिरवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर बघू शकता किती छान दाटसर झालंय. यामध्ये तुम्ही अजून मध आणि दूध घालू शकता, पण घट्ट छान लागतं म्हणून मी असंच घट्ट ठेवणार आहे. आता आपण या ग्लासमध्ये घालून घेऊ. मी मसाल्याचा बिझनेस चालू केला आहे, विक्रम स्वादिष्ट किचन मसाले. तुम्हाला जर कोणाला पाहिजे असतील तर वरती स्क्रीनवर नंबर दिलाय त्यावरती व्हॉट्सअप करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.